मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी भाजपानं अनुभवी नगरसेविका रितू राजेश तावडे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं आणि मुंबई भाजपा अध्यक्ष अमित साटम यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली. 11 फेब्रुवारीला होणाऱ्या निवडणुकीत रितू तावडे महायुतीच्या अधिकृत उमेदवार असणार आहेत. मुंबईचं महापौरपद सर्वसाधारण प्रवर्ग महिला या गटासाठी आरक्षित झाल्यानं भाजपानं रितू तावडे यांच्या रूपानं एका अनुभवी आणि आक्रमक चेहऱ्याला संधी दिली आहे. पाणी माफियांविरुद्ध लढा देणाऱ्या आणि आक्रमक चेहरा असणाऱ्या मुंबईच्या नवनिर्वाचित आणि भाजपाच्या मुंबईतल्या पहिल्याच महापौर असणाऱ्या रितू तावडेंचा राजकीय प्रवास कसा राहिलाय, एक नगरसेविका ते मुंबईसारख्या मायानगरीचं महापौरपद हा जो त्यांचा प्रवास झालाय त्याच प्रवासाचा धांडोळा आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. खरं तर 8 ते 9 वर्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या राज्यात पार पडल्या. कार्यकाळ संपल्यानंतर प्रशासकीय राज हे अनेक महानगरपालिकांमध्ये सुरू होतं, त्यामुळे अनेक वर्षांनी या निवडणुका होत असल्यानं या निवडणुकांना मोठं महत्त्व प्राप्त झालं होतं. कार्यकर्त्यांचं राजकीय करिअर या सगळ्या निवडणुकांभोवती फिरत होतं. खरं तर राज्यात सगळ्याच महानगरपालिकांच्या निवडणुकांची चर्चा झाली, मात्र जास्त चर्चा किंवा सगळ्यात जास्त गाजली ती मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. हीच मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात राहावी यासाठी आणि आपल्या राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी यावेळी दोन ठाकरे बंधू पहिल्यांदाच 20 वर्षानंतर एकत्र आले. भाजपाचा विजयाचा वारू रोखण्यासाठी त्यांनी आतोनात प्रयत्न केले. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला तरी थोडंसं यश चाखायला मिळालं, मात्र राज ठाकरेंच्या मनसेची अवस्था अतिशय वाईट झाली आणि मुंबई महानगरपालिकेवर अखेर महायुतीचा झेंडा फडकलाच. आज तर या मुंबईच्या या मायानगरीच्या महापौरपदी कोण विराजमान होणार आहे याची घोषणा झाली. पहिल्यांदाच मुंबईमध्ये आता भाजपाचा महापौर झालाय. मुंबईतला भाजपाचा आक्रमक चेहरा असणाऱ्या, अनुभवी कार्यकर्त्या, नगरसेविका असणाऱ्या रितू तावडेंची निवड मुंबईच्या महापौरपदी झाली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या 78व्या महापौरपदासाठी भाजपानं अनुभवी नगरसेविका रितू राजेश तावडेंच्या नावावर शिक्कामोर्तब केलं आणि मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली. मुंबईच्या नवनिर्वाचित महापौर रितू तावडे या नेमक्या कोण आहेत यावर आता आपण जरा दृष्टिक्षेप टाकूयात. तर 18 एप्रिल 1973ला जन्मलेल्या रितू तावडेंचं शिक्षण SYBCom पर्यंत झालंय. त्यांचे पती राजेश तावडे हे उद्योजक आहेत. रितू तावडे या स्वतः व्यवसायात सक्रिय असून त्या MRR एंटरप्राइजेसच्या प्रोप्रायटर आहेत. रितू तावडे या घाटकोपरमधील प्रभाग क्रमांक 132 मधून दुसऱ्यांदा नगरसेविका म्हणून निवडून आल्या आहेत.
53 वर्षीय तावडे या भाजपाच्या अभ्यासू नेता समजल्या जातात. त्यांनी मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण समितीचं अध्यक्षपद यशस्वीपणे भूषवलंय. महापालिकेच्या शिक्षण व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले होते. रितू तावडे या स्वतः मराठा समाजातील असून एक खंबीर मराठा चेहरा आहेत. रितू तावडे यांचा मतदारसंघ गुजराती बहुल आहे, जिथे त्यांनी आपली पकड मजबूत केली आहे. रितू तावडेंनी महाराष्ट्र प्रदेश भाजप महिला मोर्चाच्या उपाध्यक्ष आणि ईशान्य मुंबई महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष म्हणूनही प्रभावीपणे काम केलंय. सध्या त्या मुंबई महिला मोर्चा कार्यक्रम समितीच्या संयोजिका आहेत. त्यामुळे संघटनेतही त्यांचं भरीव काम राहिलंय. रितू तावडेंची ओळख केवळ एक लोकप्रतिनिधी म्हणून नाही, तर जनसामान्यांच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरणाऱ्या नेत्या म्हणून आहे. त्यांच्या कामाची जागतिक स्तरावर बीबीसीनं दखल घेतली आहे. महिलांच्या अस्मितेशी खेळणाऱ्या बिभत्स जाहिराती आणि पुतळ्यांविरोधात त्यांनी पुकारलेल्या लढ्याची दखल खुद्द बीबीसी लंडननं घेतली होती. त्यांच्या आंदोलनामुळे अशा जाहिरातींवर बंदी घालण्यात आली. महिला सुरक्षेबाबत पालिका शाळांमधील विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी पोक्सो कायद्याअंतर्गत कठोर कारवाईची मागणी करत प्रशासनाला धारेवर धरलं होतं. पाणी माफियांविरुद्ध त्यांनी लढा दिलाय. घाटकोपरमधील पाणी टंचाई दूर करण्यासाठी त्यांनी काढलेला हंडा मोर्चा अत्यंत गाजला होता. त्यानंतर प्रशासनानं पाणी चोरावर कडक कारवाई केली होती. महिला सक्षमीकरणावर त्यांचा भर आहे. त्या मराठा प्रतिष्ठा संस्थेच्या अध्यक्षा असून महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्यांनी हजारो महिलांना रोजगारांच्या संधी मिळवून दिल्या आहेत. खरं तर मुंबईच्या महापौर पदासाठी शीतल गंभीर यांच्या नावाची सर्वाधिक चर्चा होती, पण रितू तावडेंनी बाजी मारली. मुंबईचं महापौर पद सर्वसाधारण महिला गटासाठी राखीव आहे. 11 फेब्रुवारीला मुंबई मनपा महापौर निवडणूक होणार आहे. रितू तावडे या भाजपाच्या मुंबईमधील पहिल्या महापौर असणार आहेत. एकूणच त्यांचा अनुभव, संघटनेतलं त्यांचं काम, आधीचं महानगरपालिकेतलं त्यांचं काम, हे सगळं बघता पक्षाने त्यांच्यावर मोठी जबाबदारी आणि विश्वास दाखवलाय. येणाऱ्या काळात त्या कशा पद्धतीने ही जबाबदारी पेलतायत ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या भाजपाच्या निवडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.